माझं नाव प्रिया, मी मुंबई नॉर्थला राहते.
नमस्कार, माझं नाव सरिता नारायण खेडेकर आणि मी मुंबई नॉर्थला राहते.
नमस्कार, मी गायत्री गणेश दर्पे, मी मुंबईला राहते.
नमस्कार, मी शुभांगी निकम, मी मुंबई नॉर्थला राहते.
माझं नाव निकेश झा आहे आणि मी उत्तर मुंबईमध्ये राहतो.
माझं नाव सुगंधा सुनील डफळे, मी मुंबईत राहते.
पहिले राशन नाही भेटायचं.
आम्हाला बचत गटाची माहिती पण नव्हती काही.
नाही तर पहिला कोणी आम्हाला असं फ्रीमध्ये रेशन कार्डशिवाय आपल्याला पहिला कोण द्यायचं, रेशन द्यायचं नाही.
कधी पण गव्हर्नमेंटने असं स्कीम योजना आणली नाही, कोणा गरीब माणसाला असं काय भेटलं नाही होता.
नाही नाही, पहिलं असं काहीच नव्हतं.
पहिला नाही भेटायचे.
पहिलं असं म्हणजे नाही, उद्या या, परवा या, आणि कधी कधी बोलायचं नाहीच आहे.
म्हणजे पहिले रोड वगैरे चांगले नव्हते.
पहिला असं नसतं झालं की रेशन इकडे कार्ड असून पण गावी भेटलं.
पाणी आम्हाला पहिलं बारीक असायचं, प्रेशर नसायचं आणि म्हणजे न पाण्याचा प्रॉब्लेम होताच, पाणी कधी मिळायचं नाही मिळायचं.
प मी प्रेग्नंट असताना मला म्हणजे एक आर्थिक मदत मिळाली होती आणि राशन वगैरे मिळायचं.
जरा स्त्रियांसाठी चांगल्या गोष्टी झाल्या आहेत समाजात. ज्या प्रेग्नेंट बायका वगैरे आहेत त्यांना आता पाच पाच हजार रुपये मिळायची तरतूद केली आहे सरकारने. अशा प्रकारे चांगलं चाललं आहे आता, पहिल्यापेक्षा शिवाय आता छान चाललं आहे.
आता आमचा बचत गट चालू केला आहे आम्ही, महालक्ष्मी महिला बचत गट. तर त्या बचत गटाला आम्हाला अनुदान मिळाले पंचवीस हजार रुपये. ते आम्ही आता पुढे म्हणजे व्याजाला पैसे देतो, असे कोणाला आर्थिक मदत म्हणून, कोणाला गरजूंना लागली तर.
महिलांसाठी काही योजना पण आहेत, त्यांचा आम्हाला खूप फायदा झाला.
योजनाचा माझा मला खूप लाभ भेटला आहे, जसं की मला शिलाई मशीन भेटला आहे, त्यांनी माझी बायको आता इन्कम सोर्स झाला आहे माझा, तरी पण चार पाच हजार ती इन्कम करते महिन्याला.
आम्ही आज फक्त आम्हाला किती वीस पंचवीस हजार रुपये आम्हाला अनुदान म्हणून भेटलं, पण त्याच्यावरती आम्ही एक लाखाच्या पुढे गेलो आहे. अजून एक वर्ष झालं नाही आहे, पण आम्ही पुढे गेलो आहे एक लाखाच्या. पण त्याच्यातून आम्ही घरगुती म्हणजे आम्ही टिफिन्स वगैरे काय नाही काय खाद्यपदार्थ वगैरे हे करून आम्ही लोकांना हेल्प करतो आहे.
पहिली जी आमची नॉर्थ मुंबई होती त्यापेक्षा आता खूप सुधारली आहे.
हे लॉकडाऊनमध्ये माझा रेशन कार्ड मुंबईला होता, तरी मला गावाला रेशन भेटलं आणि त्याचा फायदा भरपूर लॉकडाऊनमध्ये माणसं गेली होती त्यांनाही फायदा झाला त्याचा.
आम्हाला राशन आता मोफत मोफतच भेटतं आहे.
मोदी सरकारचे ज्या स्कीम चालू आहेत ते जे मदत करता मदत करताय सगळ्यांना, ती खरंच खूप चांगली आहे.
माझं असं मत आहे की मोदी सरकारच यावं पुन्हा, तेच पंतप्रधान व्हावे भारतात. कारण आता आम्हाला खूप म्हणजे त्यांनी योजना दिलेल्या आहेत सगळ्या, खूप लाभ त्याचा आम्हाला झालेला आहे. आतापर्यंत असं कोणतंच सरकार देत नव्हतं.
आता पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबच यायला पाहिजेत.
अनुभव आहे की मोदीसारखा प्रधानमंत्री आपल्याला कुठे देशात आतापर्यंत भेटला नाही आहे.
मोदी सरकारच पाहिजे.
आम्हाला नरेंद्र मोदी हवा आहे.
हां, मोदीच.
मोदी सरकार.
नरेंद्र मोदी.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.